संदीप मोबाईल मी सकाळी आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस सी एम साहेबांना मेल केलेला आहे डी सी एम साहेबांना मेल केलेला आहे कोल्हापूरचे आपले आय जी साहेब त्यांनाही मेल केलेलं आहे आपण आज आणि पालकमंत्र्यांनी पालकमंत्री आपले आयशमुरदेसाहेब त्यांना हे लेटर इनोवर्ट केलेलं आहे निवेदनाचं आणि एस पी साहेब आहे स शासकीय कामानिमित्त कोल्हापूरला गेलेले आहेत त्यामुळं ॲडिशनल एस पी मॅडम जे आहेत त्यांना आता मी निवेदन दिलेलं आहे आणि जे उटका तर चालूच आहे विक्री मुटक्याबरोबर जो गांजा आणि ज्या यमलीच्या गोळ्या आहेत हे संदर्भात मी मॅडमला निवेदन दिलेलं आहे आणि मी काल मुंबईमध्ये डी आर आय टीमशी पण बोललेलो आहे कारण डी आर आय टीम रेड करायला रेडी आहे तर पोलीस प्रशासन जर लिंक माझी अपेक्षा आहे किंवा माझा विश्वास आहे सातारा पोलिसांवर जे आजपर्यंत लहानपणापासून इथे आहे मी पाच ते सातारा पोलीस विश्वास आहे माझा जर महिन्याभरात जर त्यांनी कारवाई जर नाही केली तर मी डी आर ए टीम डायरेक्ट घेऊन येणार मी डायरेक्ट ऑपरेशन करणार इथे कारण मला माहिती कुठे गांजा विकतात कुठे डी विकतात कसं आहे की मेट्रो सिटीपासून हे माझ्या राजधानी साताऱ्यापर्यंत आलेलं आहे आणि राजधानी साताऱ्यामध्ये येऊन शाळा कॉलेजपासून तुमच्या आमच्या घरापर्यंत याला वेळ लागणार नाही तर मी काय सामाजिक करताय आणि माझे देवश्रीम छत्रपती उदयन महाराज यांच्या आशीर्वाद घेऊनच मी कोणतेही काम करतो त्यामुळे हे एमडीसारखं गांज्यासारखे जर नशिरी पदार्थ थांबलं थांबत नसतील इथे तर मला शंभर टक्के डी आर आयची मदत घ्यावी लागेल आणि डी आर आय तसं मी बोलून घेतलेलं आहे तसे डी आर आय लोकांनी डी आर आयच्या लोकांनी मला आश्वासन दिलेलं आहे आणि मला बोले तुम्ही स्पॉट दाखवा आम्ही डायरेक्ट रेड करायला तयार पोलिसांपेक्षा गुटखावाल्यांचे नेटवर्क स्ट्रॉंग ने आहे नाही असं नाही म्हणू शकत आपण कारण लोकल नाही आहेत गुटखावाला म्हणजे गुट बाहेरून इथे येता ते आणि लोकल मी कोणाच्या पान टेपरीवर कोणावर मी हे करत नाही त्याच्यावर कधी आपण नाही पण मी आता अक्षरशः मी माझ्याकडे चार स्पाय कॅमेरेही मागवले जातात मी माझे स्पाय कॅमेरेही माझ्याकडे आलेले एक मी दहा दिवस बघणार रेड किती पडतात काय पोलीस प्रशासन करते नाही तर मी स्पाय कॅमेरे करून प्रूफ रेडी करणार आणि डी आर आय टीमला पाठवणार डी आर आय टी एम यायला तयार आहे रक्षक ग्रुपनं बोरगावला जो साता पकडलेला त्या संदर्भात काय झालं पुढे आता रक्षक प्रिष्ठांनी तिथे त्यावेळेला आमचे मनोज भाऊ होते शेजारीच आहेत मनोज भाऊनी तर गाड्या पकडल्या कारवाई केली त्यांना कारवाईशी पोलिसांनी त्यावेळेला आश्वासन दिलं किंवा त्यांनी त्यावेळेला मदतही पोलिसांनी केली बोरगा पोलिसांनी पुढं काय मला मी काय माहिती घेतली नाही अजून काय त्यांनी अजून केलं ते गुटखा त्याचा ठेवला आहे त्या गोल गुटख्याची जप्त करून विल्हेवट लावली मी काय परत माहिती घेतली नाही पण मला मला ट्रक दोन ट्रक एक ट्र ट्रकबरोबर माल पाहिजे मला चार पाच पोत्याने माझं पोट नाही भरणार कारण जो साठा जिल्ह्यामध्ये येतोय जो गांजाचा साठा जिल्ह्यामध्ये येतोय तर एम डीसारख्या जर गोळ्या इथं ओपनली विकल्या जातात आणि तुम्हाला माहीत नाही हे बॅक कवर असतं ना मोबाईल त्या बॅक कवरच्या पाठीमागं आज गांजाच्या पुढ्या ठेवायला लागले मुलं आणि मुली ठेवायला लागले हे दुर्दैव भाग आहे जिल्ह्यासाठी चक्रीचं प्रमाण पण साताऱ्यात बऱ्याच ठिकाणी चालू झाले चक्रीनं झाले प्रमाण बरोबर शंभर टक्के पण अगोदर आपण जे कॉलेजच्या मुलामुलींना मुलींना हानिकारक आहे याच्यावर आपण सुरुवातीला आपण ॲक्शन घेतो आहे नंतर बघू चक्रीचा पण आपण हे मुद्दे घेतले होते अर्धवट सोडले आपण शेवटपर्यंत शेवटपर्यंत करणार मी त्यामुळं मी माझा स्वभाव वेगळा आहे मी राजकीय माणूस नाही आहे मी सामाजिक कार्यकर्ता आहे आणि देश सेवा करतो समाजसेवा करतो त्यामुळे मला माहिती आहे ॲक्शन नाही झाल्यावर कोणत्या टीमचं कोणालाही वर इन्व्हॉल्व करायचं हे चांगलं मला माहिती आहे तेव्हा मी शेवटपर्यंत प्रयत्न करणार आणि जोपर्यंत इथं गांजा पूर्ण सातारा जिल्ह्यात गांजा बंद होत नाही गुटखा बंद होत नाही ते एमडीच्या गोळ्या बंद होत नाही तोपर्यंत माझं आंदोलन किंवा हे जे आम्ही रक्षक रक्षकप्रेष्ठाच्या लोकांनी जे आज चालू केलं आहे हे आम्ही बंद करणार कर आहे कारण मी काय मला कुठे इलेक्शन उभं राहायचं त्यामुळं काही तुटपुंजीच एक जिल्ह्यामध्ये एक हजार व्यावसायिक असतील गुटखाळ विकणारे गांजा विकणारे यमडी विकणारे त्यामुळे इतक्या लाख लोकांना त्याचा मी ब्रिटी धरू शकत नाही लक्षात ठेवून लहान लहान मुलांचा विषय तर मी ते म्हणजे okay, okay, okay. कु, कु, मी माफच नाही करू शकत थांबूच शकत नाही ओके सगळ्याला फेस करायला तयार आहे मी मला म्हणजे कुणीही काही बोलावं मला कु कुणीही काही केलं तरी तयारी मी मी ऑलवेज चोवीस तास तयार असतो तर मी थांबणार नाही मी ॲक्शन घ्यायला भाग पाडणारे पोलिसांना आणि मॅडमनेही मला आता आश्वासन दिलं आहे मॅडम मी स्वतः कोबीन त्या ऑपरेशन केलेलं आहे आणि उद्याही मॅडम करणार आहेत त्यामुळे ॲडिशनल एस पी मॅडम खूप मला चांगल्या वाटतात त्यांचं कामही चांगलं आहे मी त्यांच्याकडून आशा व्यक्त करतो डिपार्टमेंट असेल अन्न औषध प्रशासन असेल यांची प्रमुख भूमिका या संदर्भात आपण काय काय आहे की सगळ्यात महत्त्वाचं डेअरिंग पाहिजे आपलं ते डेरिंग माझ्यामध्ये वाघाचा काळज घेऊन जलब जलमला माणूस आहे मी मी काय कुठं मागं पडणार नाही लक्षात ठेवा त्यामुळे मी हे शेवटपर्यंत मी हा माझा कायम राहणार Obrigado. Okay.